परंतु डिस्ट्रीब्युशन लाईनची व्यवस्था चांगली झाली असल्यामुळे आजही लोकांना एक दिवसा आड पाणी मिळतं. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र सरकारने एमजीबीच्या माध्यमातून एकशे पंच्याऐंशी एम एल डी पाणी दिलं. मी शासनाचं एम एल डीचं मनापासून अभिनंदन करतो. ग्रामीण भागाला पाणी पुरवठा करण्याची जबाबदारी एमजीबीची आहे, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची आहे. परंतु अध्यक्ष महोदय, आ पाच सहा वर्षापूर्वी पाच टक्के काम बाकी असलेलं आजही तेच काम बाकी आहे. आमच्या शहराला, ग्रामीण भागाला या पाणी पुरवठा आजही होत नाही. वीस वर्षापासून बांधलेल्या टाक्यामध्ये आजही एक थेंब पाण्याचा टाकी पाणी गेलेला नाही. अध्यक्ष महोदय, अनधिकृत बांधकामाबद्दल बोलायलाच नको. आठशे बहात्तर अधिकृत ज्या जागा आरक्षित केलेल्या आहेत त्याच्यापेक्षा पन्नास टक्के आरक्षित जागेमध्ये अनधिकृत बांधकाम झालेलं आहे.
श्रीमती मनीषा चौधरी.
इथली जनता नागरी सोयी सुविधेपासून वंचित राहणार आहे.
श्रीमती मनीषा चौधरी.
अध्यक्ष महोदय, प्रधान करोडो लोकांना घरं देतात, आमच्या इथे गरिबाची घरं तोडण्याचं चाललं आहे.
पहिल्यांदा आले.
अध्यक्ष महोदय, त्या गरिबांचा काही दोष नाही. आमच्या भगिनींनी सौभाग्य अलंकार विकून तिथे घरं विकत घेतलेली आहेत, परंतु तिथल्या असणाऱ्या प्रशासनाच्या निष्काळजीपणामध्ये त्यांच्या घरात तोडण्याची वेळ आलेली आहे. तिथे डम्पिंग ग्राउंड ज्या शहराच्या भागात आहे, आजूबाजूला तिथे नागरी वस्ती आहे, त्यामुळे ते डम्पिंग ग्राउंडचं आणि त्या एस टी पीचं आरक्षण बदलावं असं मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो आणि दुसऱ्या ठिकाणी ते डम्पिंग ग्राउंड आणि एस टी पी न्यावं अशी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, बोलण्यासारखे विषय खूप आहेत, आम्हाला एखाद मिनिटं अजून द्यावा अशी मी विनंती करतो. वाहतुकीची प्रचंड कोंडी अध्यक्ष महोदय आहे. आमच्याकडे चार ब्रिजची, रेल ओव्हर ब्रिजची अत्यंत
मनीषाताई चौधरी.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मी राज्यपाल.
आवश्यकता आहे.